Hello and welcome back to my channel. तर आजची आपली रेसिपी आहे शेवग्याच्या शेंगा, म्हणजे ज्याला आम्ही शेकटाच्या शेंगा असेही म्हणतो. तर शेवग्याच्या शेंगा घालून केलेली कोलंबीची करी. आणि ह्या करीसाठी ह्या रेसिपीसाठी रिक्वेस्ट केली होती विक्टर गोन्साल्विस यांनी. शेवग्याच्या शेंगा आणि कोलंबी ह्यांचं कॉम्बिनेशन एवढं परफेक्ट आहे की त्यापासून अत्यंत उत्कृष्ट अशी करी बनते आणि ती सर्वांनाच आवडते. अर्थातच ही करी पारंपरिक पद्धतीने माझी मम्मीच बनवणार आहे. त्यामुळे रेसिपी आवडली तर नक्कीच ही रेसिपी आपल्या फ्रेंड्समध्ये किंवा आपल्या ग्रुप्समध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलमधील सर्व व्हिडिओज किंवा सर्व रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूया शेवग्याच्या शेंगा आणि कोलंबी ह्याची करी ब्लॉसीज किचनमध्ये. शेवग्याच्या शेंगा म्हणजेच शेकटाच्या शेंगा. तर ह्या शेंगा आणि कोलंबीची करी बनविण्यासाठी ह्या ठिकाणी मी अर्धा किलो कोलंबी घेतली आहे. कोलंबी स्वच्छ धुवून त्यामधील मातीचा जो दोरा असतो तो काढून टाका. कोलंबीचं कवर मी काढलेलं नाही, कारण कवर सकट कोलंबी घातली तर करी अधिक चविष्ट बनते, त्यामुळे मी ते काढलं नाही. आणि एका नारळाचं शिरं म्हणजे फ्रेश कोकोनट मिल्क घेतलं आहे. शेकटाच्या दोन शेंगाची सालं काढून अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहेत. सध्या आपण मार्केटमध्ये पाहतो की शेवग्याच्या शेंगा भरपूर प्रमाणामध्ये येतात. मी ह्या शेंगा साफ करून तुकडे करून डब्यात घालून त्या फ्रीजरमध्ये ठेवते आणि आपल्याला हव्या तेव्हा त्या काढून आपण त्या वापरू शकतो. ह्यानंतर मी करीमध्ये वाडवळ स्पेशल उसापासून बनविलेली विनेगर पण घालणार आहे. आपल्याला करीमध्ये आंबटपणा नको असेल तर आपण विनेगर स्किप करू शकता. एक पटॅटो आणि त्याचे अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहेत. दोन मीडियम साईज कांदे बारीक चिरून घ्या. एक टमॅटो, आलं आणि लसूण आणि ह्या तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या जास्त तिखट नाही घेतल्या. आणि त्यानंतर थोडा कढीपत्ता घेतला आहे आणि हा भाजला बॉटल मसाला. आपल्या रोजच्या वापरातील मसाला घेतला तरी चालेल. मी दोन आणि अर्धा टेबलस्पून घेतला आहे. आपण आपल्या आवडीनुसार तिखट ठेवा. थोडी कोथिंबीर घ्या. पातेल्यामध्ये दोन मोठे चमचे कुकिंग ऑइल घालते. ऑइल थोडं गरम झालं की ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घाला. ह्या मिरच्या थोड्या परतवून घ्या. आता ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घाला.
कांदा परतवून थोडा सॉफ्ट होऊ द्या. कांद्यामध्येच कढीपत्ता घाला आणि परतवा. कांदा सॉफ्ट होण्यासाठी थोडा वेळ पातेल्यावरती झाकण द्या. अशा प्रकारे कांदा थोडा गुलाबी रंगावर आला की ह्यामध्ये पोटॅटोच्या फोडी टाका आणि ह्या शेवग्याच्या शेंगासुद्धा घाला. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता गॅस फ्लेम मीडियम ठेवून पातेल्यावरती झाकण ठेवून पोटॅटो आणि शेवग्याच्या शेंगा थोड्या शिजवून घ्या. तळाला लागू नये म्हणून एक दोन वेळा झाकण काढा आणि चमचा फिरवा. आता क्रश केलेले आलं लसूण आणि बारीक चिरून घेतलेले टमॅटो ह्यामध्ये घाला आणि सर्व मिक्स करून घ्या. आपण कांद्याबरोबर टमॅटो घातलं नाही, कारण जर आपण अगोदरच टमॅटो घातलं असतं तर मग पोटॅटो आणि शेवग्याच्या शेंगा लवकर शिजल्या नसत्या, त्यामुळे मी टमॅटो नंतर घातलं. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर झाकण देऊन शिजवा. पोटॅटो ऑलमोस्ट शिजत आलेला आहे. आता ह्यामध्ये कोलंबी घाला. कोलंबी मिक्स केल्यानंतर दोन मिनिटे पातेल्यावरती झाकण देऊन शिजवा. आता ह्यामध्ये मसाला मिक्स करा आणि चवीपुरतं मीठ घाला. अशा प्रकारे मसाला, कोलंबी आणि सर्व एकजीव करून घ्या. आता ह्यामध्ये नारळाचं शिरं म्हणजे कोकोनट मिल्क घाला. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर टेस्ट करून बघा. जर आपल्याला मीठ किंवा तिखट वगैरे कमी वाटत असेल तर आपण ॲड करू शकता. थोडी कोथिंबीर घाला. आता पाच मिनिटे किंवा कोळंबी आणि पोटॅटो व्यवस्थित शिजेपर्यंत झाकण देऊन शिजवा.
आता ही करी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. आता ह्यामध्ये विनेगर घाला आणि थोडी कोथिंबीर घालून मिनिटभर शिजवा आणि नंतर गॅस बंद करा. खूपच छान टेस्टी शेवग्याच्या शेंगा घालून केलेली कोलंबीची करी आपण भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर त्याचा आस्वाद घेऊ शकता. Thank you for watching. लवकरच भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.